शहापूर शहरात घडली अत्यंत दुर्दैवी घटना. कुमार अनिरुद्ध सुनील खाडे तरुणाचे आकस्मिक निधन. अनिरुद्ध खाडे बिरवाडी येथील रहिवासी. वयाच्या तेवीसव्या वर्षी झाले आकस्मिक निधन. शहापूर शहरातून आता एक दुःखद बातमी समोर येत आहे. शहापूर शहरात वास्तव्यास असणारे बिरवाडी येथील रहिवासी असलेले सुनील खाडे यांचे चिरंजीव अनिरुद्ध सुनील खाडे यांचे आकस्मिक निधन झाले आहे. आज सकाळच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली. अनिरुद्धच्या निधनाने सोशल मीडियावर हळहळ व्यक्त केली जात आहे.